भाजपा सरकारच्या विरोधात निर्भीडपणे उभे राहणाऱ्या काँग्रेस नेत्याच्या विरोधात सूडबुद्धीने मोदी सरकार वागत आहे. यातूनच नॅशनल हेराल्ड प्रकरणी काँग्रेस नेत्या श्रीमती सोनिया गांधी व लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात ईडीमार्फत कार्यवाही केली आहे, असा आरोप करत नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयापुढे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी मोदी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी केंद्रातील मोदी सरकार राजकीय सूडबुद्धीने नॅशनल हेराल्ड प्रकरणी काँग्रेस नेत्या श्रीमती सोनिया गांधी व लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी सह इतर ज्येष्ठ नेते मंडळी विरोधात ईडी मार्फत कारवाई केली जात आहे.
देशाच्या विरोधात काँग्रेस पक्षाचं आंदोलन आहे. ते चुकीच्या मार्गानं राहुलजी गांधी आणि सोनिया गांधी यांना जे त्रास देत आहेत, सूड घेत आहेत, सत्तेचा गौरव करतायत, सत्ता ही येती जाती, त्याचा गौरव करणं हे भाजपचं परम कर्तव्य दिसतंय. मोदी म्हणजे शहा म्हणजे हिटलरचे वंशज आहेत असं वाटतंय. ते त्यांच्या विचाराची पूजा करतात. उच्च पदावर आज आमचे राहुलजी म्हणजे आज देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत. त्यांना वागणूक चांगली दिली पाहिजे. गव्हर्नमेंटचं, शासनाचं कर्तव्य, भारत सरकारचं कर्तव्य आहे राहुलजी त्यांनी वागणूक चांगली दिली पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे. उलट कुठल्या तरी कुरापती काढून मागचा विषय, ही एक संस्था हेराल्ड संस्था ही काँग्रेस स्थापन केली होती, त्याच्यामध्ये लहान सहान गोष्टी चुका दाखवून ईडीला पुढे करून राहुलजीला त्रास देत आहेत. पण काँग्रेस पक्ष ज्या पक्षाने देशाला स्वातंत्र्य दिलं, ज्या पक्षाने ब्रिटिशांना देशाच्या बाहेर हाकललं, हा पक्ष निश्चित एक दिवस भाजपाला घरी बसवेल असा मला विश्वास आहे. निश्चित या देशातील जनता काँग्रेसच्या मागे आहे आणि काँग्रेस पक्षाचा कधी जनता ही देशाची गोरगरीब माणसं, आदिवासी, दलित, सर्व OBC हे काँग्रेसच्या बाजूने आहेत. देशावर काँग्रेसने 70 वर्ष सत्ता केली, असा कोण्या पक्षाच्या माणसाला त्रास कधीही दिला नाही. पण हे ज्या उद्देशानं वागतायत, सत्तेचा गौरव करतायत, घटनेचा गौरव करतायत, हे निश्चित यांना भोगावं लागेल. या ठिकाणी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोदीचा, शहाचा आणि भाजप सरकारचा, केंद्र शासनाचा आम्ही निषेध करतो. निश्चित आज आम्ही या ठिकाणी उन्हात बसलो हेच कारण आहे. यांना आम्ही दाखवून देऊ की भविष्यामध्ये हे काँग्रेस सत्ता या देशावर येईल. या देशातील जनता काँग्रेसच्या मागे आहे आणि निश्चित राहील. आमचा जनतेवर विश्वास आहे, त्या भाजपच्या लोकांवर विश्वास नाही. सुडबुद्धीनं वागत आहेत त्यांनासुद्धा भविष्यामध्ये जनता घरी बसवेल असा आम्हाला विश्वास आहे. त्यांचा आम्ही धिक्कार करतो, भाजप निषेध करतो.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस आज NANDED येथे आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय राहुलजी गांधी व सोनिया गांधी यांना रेनॉल्ट जमिनीच्या प्रकरणी भाजप सरकार भयंकर त्रास देत आहे आणि वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळे त्यांच्यावर आरोप करून आमच्या नेत्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारे, जेणेकरून आता काँग्रेसचा भारतामध्ये असो, महाराष्ट्रामध्ये असो, काँग्रेस या सरकारला लोक, भाजप सरकारला लोक कंटाळलेले आहेत आणि त्या कंटाळलेले असल्यामुळं आणि सगळे लोक, सर्व समाजातील लोक काँग्रेसच्या पाठीमागे उभे राहिल्यामुळे वरच्या लेवलवरून आमच्या नेत्याला सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना त्रास देण्याचा प्रकार चालू आहे आणि तो प्रकार थांबवण्यासाठी आम्ही जमिनीवर रस्त्यावर उतरलेले आहोत. या आंदोलनामध्ये आम्हाला एकच सांगायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस आघाडीचं सरकार येणार आहे आणि त्यामुळं त्यांचे धाबे दणाणले येतात आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आमचे नेते राहुल गांधी असोत, आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी असोत, सोनिया गांधी असोत, यांना कोणताही त्रास आम्ही सहन करणार नाही. याच्यापुढे असेच आंदोलन जोरदार कोणत्याही प्रकारे आम्ही हिंसाचाराच्या आम्ही विरोधात आहोत.
मोदी सरकार
सर्व मुस्लिम बांधव असोत, सर्व समाजाचे लोक असोत, आम्ही सर्वजण आमच्या सगळ्या मायनॉरिटीच्या लोकांना त्रास देण्याचं काम हे लोक करत आहेत आणि जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम करत आहेत. या सगळ्या प्रकाराचा निषेध म्हणून आज आम्ही इथं आंदोलन करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे Nanded बंदची सुद्धा हाक देण्याची शक्यता आहे. हीच आम्हाला सरकारला एकच सांगायचं की याच्या येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तुम्ही न्याय द्यावा, ही आमची मागणी आहे.